सारसबाग-पुण्यातील एक पर्यटन स्थळ. Pune हे शहर महाराष्ट्रातील एक अनोखे आणि चैतन्यमय ठिकाण आहे. Pune शहराला मुंबईचे जुळे शहर म्हणून देखील ओळखले जाते. या शहरामध्ये आणि शहराच्या आजूबाजूला भेट देण्यासारखी अनेक पर्यटन स्थळे आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर Pune जिल्ह्यातील पर्यटन स्थळांवर दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्हाला वरती आय बटनमध्ये किंवा एंड स्क्रीनला पाहायला मिळतील. तेही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले top ten marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमधून पुण्यातील सारसबाग या पर्यटन स्थळाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सारसबाग हे पर्यटन स्थळ Pune शहरामध्ये स्वारगेट या बसस्थानकापासून अवघ्या काहीच अंतरावर आहे. बागेमध्ये ठिकठिकाणी सुशोभीकरण केलेले आहे. सारसबागेतील हिरव्यागार गवतामुळे येथील नैसर्गिक वातावरण मन शांत करते. तसेच या बागेमध्ये व्यायामासाठी पदचारी मार्ग देखील उपलब्ध आहेत. सकाळी सकाळी पुण्याचे बरेच रहिवासी व्यायामासाठी या बागेतील पदचारी मार्गाचा वापर करत असतात. सारसबाग हे पर्यटन स्थळ पुण्यातील एक आकर्षक पर्यटन स्थळ आहे. सुरुवातीला हे ठिकाण पर्वती पायथ्याशी एक तलाव होते. तलावाचे पाणी संपल्याने या ठिकाणची जमीन एका उद्यानामध्ये विकसित करण्यात आली आणि याच उद्यानाला पुढे सारसबाग असे नाव देण्यात आले. ही आकर्षक बाग पंचवीस एकर परिसरामध्ये विस्तारलेली आहे. सारसबागेच्या मध्यभागी एक गणपती मंदिर देखील आहे. हे मंदिर एका सरोवराच्या मध्यभागी असल्याने या गणपतीला तळ्यातला गणपती म्हणून देखील ओळखले जाते. पेशव्यांच्या काळामध्ये हे मंदिर बांधले असल्याने बाग आणि मंदिराला ऐतिहासिक महत्त्व दिलेले आहे. पेशवे पार्क म्हणून देखील सारसबागेला ओळखले जाते. निसर्गप्रेमींबरोबर धार्मिक पर्यटकसुद्धा या ठिकाणाला मोठ्या संख्येने भेट देत असतात. मित्रांनो, जर तुम्ही Pune शहराच्या टूरवर असाल तर एक वेळेस नक्की या बागेला भेट द्या. या व्यतिरिक्त सारसबागेमध्ये फुलराणी नावाची छोटीशी रेल्वेगाडी आहे, जी लहान मुलांना खूप आकर्षित करते. कामाच्या तणावातून मुक्त होण्यासाठी आठवड्यातून किंवा महिन्यातून एक वेळेस तरी या बागेला भेट द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, सारसबागेबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.